ही सभा पूर्णपणे ताकदीने आम्ही यशस्वी करून दाखवू. कितीही प्रशासनाने आम्हाला अडचणीस आणण्याचा प्रयत्न करू द्या, पण सभा ही रोखणार नाही. सभा ही मोठीच आणि जंगीच होणार.
जाणून बुजून त्यांचा काहीतरी वैयक्तिक दुश्मनी इथं काढण्याचा प्रकार केला आहे आणि मराठा आरक्षणाचं हे आंदोलन दडपण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. परंतु सामान्य मराठा, महाराष्ट्रातला, बीड जिल्ह्यातला सर्व मराठा समाज त्यांचं हे षडयंत्र हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
बीडमध्ये तेवीस डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांची निर्णायक इशारा सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून एकशे पंचवीस मराठा समन्वयक आणि आंदोलकांना नोटीस पाठवण्यात आल्याने मराठा समन्वयकांनी संताप व्यक्त केला आहे. सरकार नोटीस पाठवून मराठा आंदोलकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र कितीही अडचणी आणल्या तरी मराठा समाज आता थांबणार नाही. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत माघार नाही, असा निर्धार मराठा बांधवांनी बोलून दाखवला आहे.
तेव्हा अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मिटिंगच्या द माध्यमातून तेवीस तारखेला बीडमध्ये माझी अखेरची इश इशारा सभा आहे असं घोषित केल्यानंतर जिल्हा पोलीस प्रशासनाकडून आम्हाला सर्व जे समाज समाजसेवक आहेत, मराठा समाजामध्ये काम करणारे सर्व सर्व मराठा क्रांती मोर्चाचे समन समन्वयक आणि इतर समाज जे समाजात काम करणाऱ्या लोकांना यांना बोलून विशेषतः एक एक दोन दोन तास आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बसून एकशे एकोणपन्नासची नोटीस देऊन आपल्यावर एकशे सात कारवाई होईल, आपल्यावर विविध प्रतिबंधक कारवाई होईल, तुमच्यावर सगळी जिम्मेदारी राहील. ही सभा तेवीस तारखेची सभा ही राज्य शासनाला खोडून काढायची दिसते असं आम्हाला यातून लक्षात येते. परंतु माझं राज्य शासन असो, जिल्हा पोलीस प्रशासन असो, सभेला आमच्या कुठल्याही प्रकारचा डाग लागणार नाही आणि सभेची पूर्ण जिम्मेदारी आम्ही समाजाने घेतलेली आहे. ही सभा पूर्णपणे ताकदीने आम्ही यशस्वी करून दाखवू. कितीही प्रशासनाने आम्हाला अडचणीस आणण्याचा प्रयत्न करू द्या, पण सभा ही रोखणार नाही. सभा ही मोठीच आणि जंगीच होणार, एवढं आम्ही समाजाला आणि या प्रशासनाला कळवतो.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. या सभेच्या पार्श्वभूमीवर ह्या आम्हाला नोटीस आलेल्या आहेत. सर्वप्रथम आम्ही या अशा मलाच नाही तर ज्या आमच्या सहकारी बांधवांना नोटीस दिल्या त्याबद्दल या नोटीस देणाराचा जाहीर निषेध आम्ही करतो आणि अशा घटनेमुळं किंवा अशा नोटीसमुळं आम्ही थांबणार नाहीत. आम्ही कुठलाही आमच्या समाजाच्या कामावरती परिणाम होणार नाही. आम्ही कधीही जरांगे पाटलांची साथ सोडणार नाहीत. कालही, आजही आणि उद्याही आम्ही जरांगे पाटलांसोबतच असणार आहोत. अशा छप्पन नोटिसा दिल्या काय किंवा कोर्टात आम्हाला जेलमध्ये टाकलं काय किंवा अन्य काही केसेस केल्या तरी आमच्या समाजकारणावर कुणाच्याही फरक पडणार नाही. आम्ही तन मन धनाने जरांगे पाटील साहेबाच्या सोबत आहोत. मराठा समाजाला ओबीसीतून कुणबी म्हणून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळालं पाहिजे यासाठीचा आमच्या सगळ्यांचा हा लढा आहे आणि तो आम्ही श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत लढणार आहोत. आम्हाला पोलिसांच्या भूमिकेविषयी संशय आहे. त्यांनी काही पूर्वग्रह दूषित वृत्तीनं ही कृती केली असावी आणि जे काही गुन्हेही मागच्या काळात काही घटना बीडमध्ये घडल्या त्याच्याबद्दल जे आरोपी असतील त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु काही निरापराध लोकांनासुद्धा पोलिसांनी, इथल्या पोलिसांनी या प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाणून बुजून त्यांचा काहीतरी वैयक्तिक दुश्मनी इथं काढण्याचा प्रकार केला आहे आणि मराठा आरक्षणाचं हे आंदोलन दडपण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. परंतु सामान्य मराठा, महाराष्ट्रातला बीड जिल्ह्यातला सर्व मराठा समाज त्यांचं हे षडयंत्र हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि याची राज्य सरकारने चौकशी केली पाहिजे की जाणून बुजून कोण पोलीस आम्हाला त्रास देत आहे, अशा अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी करून त्यांच्या कडक कारवाई केली पाहिजे. मी आपल्या माध्यमातून ही नोटीस दाखवतोय. अशा पद्धतीच्या नोटीस देऊन आम्हाला जाणून बुजून त्याच्यात जाचक अटी टाकून आम्हाला अडकवण्याचा आणि आमचं भविष्यातलं चोवीस तारखेचा अल्टिमेटम आणि पुढचं आमचं आंदोलन जरांगे पाटील साहेब इथं दिशा स्पष्ट करणार आहेत, म्हणून कदाचित आम्हाला अडवण्यासाठीचं हे षडयंत्र असावं. आमचं पुढचं आंदोलन, पुढची दिशा जरांगे पाटील काय सांगतील, त्यांना मिळणारं पाठबळ आणि त्यांची ही दिशा आणि त्यांचा आंदोलनाचा एक मोठा व्यापकता ही सरकारला आणि राज्य सर्वपक्षीय नेत्यांना आणि पोलिसांना कमी करायची आहे का काय, आणि जाणून बुजून मराठा आरक्षणात खोडा घालायचा आहे काय, असा संशय आम्हाला येतो. त्यामुळे आम्ही या सगळ्या वृत्तीचा जाहीर निषेध करतोय.
आमचे या ठिकाणी तीन चार जण आहेत, त्यांना नोटीस या ठिकाणी आलेले आहेत. आणि नोटीस आत्तापर्यंत आम्ही आयुष्यभर काम करतो इथं समाजसेवाचं, पण गणपती दोरोडी याला एक एकशे एकोणपन्नासच्या नोटीस आलेल्या बघितल्या, पण सभेला हे एकशे एकोणपन्नासची नोटीस आलेली पहिली वेळेस बघितली. महाराष्ट्रात जरांगे पाटलाच्या एवढ्या सभा झाल्या, एकशे एकोणपन्नासची नोटीस कुठंच त्या ठिकाणी गेली नाही. पण बीडला विशेष एकशे एकोणपन्नास का नोटीस दिली ही सुद्धा आमच्या पुढं या ठिकाणी शंका आहे. आणि एकशे एकोणपन्नासची नोटीस ज्यांना ज्यांना दिली त्यांना काही जणाला आल्यात, काही जणाला येतील. आता आल्यापैकी बरेच जण या ठिकाणी आहेत. पण मला शासनाला एवढंच सांगायचं आहे की एकशे एकोणपन्नासच्या नोटीस द्यायच्या कशासाठी? इथं आम्ही शांततेत मराठा समाज या ठिकाणी जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये काम करतोय. आरक्षण मागणं हे का चुकीचं आहे का? आणि या ठिकाणी शेवटची सभा या ठिकाणी महाराष्ट्रातली ठेवलेली आहे आणि ही जन्मभूमी आहे जरांगे पाटलांची, कर्मभूमी जालना आहे. मग या ठिकाणी सभा दिल्यावर एकशे एकोणपन्नासची नोटीस अशी पोलीस खात्याला काय शंका वाटते की त्यांनी एकशे एकोणपन्नासच्या नोटीस आम्हाला द्याव्या? आमच्याबरोबर त्यांनी द्यायच्या आधी चर्चा करायला पाहिजे होती, नंतर त्यांनी नोटीस दिली असत्या तर गोष्ट वेगळी आहे. पण एकशे एकोणपन्नास नोटीस तुम्ही बी आत्तापर्यंत बघितलं, नोटीस कधी देतात? ज्यावेळेस काही उत्सव असेल त्या ठिकाणी त्यावेळेस नोटीस असतात. आता मराठा समाजासाठी, हक्कासाठी, लेकरांबाळांसाठी या ठिकाणी म कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला नोटीस द्यायचं कारण काय? मग आजपर्यंत या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या सभा झाल्या, तिथं अशाच एकशे एकोणपन्नासच्या नोटीस दिल्यात का? हा प्रश्न आमच्या समाजासमोर आलेला आहे. प्रत्येक जणावर पेपरला बातमी वाचल्यापासून बऱ्याच जणाला नोटीस आल्यापासून आमची ही चर्चा समाजामध्ये प्रत्येक प्रत्येकजण ती चर्चा करतोय. ओके.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.